आजूबाजूच्या गावातील पालखी दिंडी घेऊन सीताराम गड वर येतात. ठिकठिकाणी भक्तांसाठी पाण्याची आणि प्रसादाची सोय करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री क्षेत्र सीतारामगड येथे भाविक भक्तांनी खूप मोठी गर्दी केली आहे. पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे सीताराम गडावर आषाढी एकादशीच्या दिवशी खूप लांबून राज्यातून भाविक भक्त येतात. तसेच आजूबाजूच्या गावातील पालखी दिंडी घेऊन सीतारामगड वर येतात. माहितीनुसार पार्किंगची सोय उत्तम प्रकारे असल्यामुळं प्रत्येक वाहन व्यवस्थितपणे पार्किंगमध्ये लावण्यात येतात. तसेच खर्डा पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला असतो. ठिकठिकाणी भक्तांसाठी पाण्याची सुविधा व प्रसादाची सोय करण्यात आली असते. त्यावेळी खर्डा ST स्टँडपासून भाविकांची 1 ते 1.5 किलोमीटरची रांग असते. तरीही पोलीस बंदोबस्तात गडबड न करता सर्वांनी व्यवस्थितपणे दर्शन घेतले.
रामकृष्ण हरी. दरवर्षीप्रमाणे सीताराम गडावर सध्या प्रति पंढरपुरासारखी गर्दी ह्याही वर्षी झालेली आहे. जशी आळंदी ते पंढरपूर, पैठण ते पंढरपूर, जशी पालखी दिंडी प्रत्येक संस्थानाच्या दिंड्या पालख्या पंढरपूरला जातात, तशाच या बारावाड्यातील व परिसरातील सर्व पालख्या दिंड्या छोट्या छोट्या गावांच्या वारकरी भजनी मंडळांच्या दिंड्या व पालख्या या सीताराम गडावर येतात व प्रति पंढरपुरासारखं वातावरण, भक्तिमय वातावरण या खर्डा शहरामध्ये तयार होतं. आणि बाबांना मानणारा वर्ग तसंच या खर्डा शहरामध्ये भरपूर आहे. बाबांचं संस्थानाचं सांगायचं झालं तर या ठिकाणी सगळ्या येणाऱ्या वारकऱ्यांना व सगळं येणाऱ्या भक्तांना फराळीचं व केळी वाटप असेल, भगर असेल, असं प्रत्येक गावातील व्यक्ती करतात व तसंच गडाचे कार्यकर्तेही करतात. त्याचबरोबर सीताराम गडाचं सांगायचं झालं तर खर्डा शहराचं पोलीस स्टेशन असेल, या पोलीस स्टेशनाचं सध्या या वारकऱ्यांना सहकार्य लाभतं आणि सुबद्ध असं नियोजन केलं जातं. अशा पद्धतीचं ह्या सीताराम गडाचं खर्डा भागातील कार्यकर्ते असतील, भक्तगण असतील, हे सर्व येणाऱ्या भाविक भक्तांची सोय करत असतात आणि सर्व भाविक भक्तगण हे प्रति पंढरपुरासारखे सीताराम गडाला मानतात आणि सीताराम गडाच्या चरणी दर्शन घेऊन या भागाचा व या माझ्या सगळं शेतकऱ्यांचं सगळं ही आपलं काम सुख समृद्धीचं जावं, जीवन सुखाचं आणि समृद्धीचं जावं असा आशीर्वाद घेऊन सर्वजण बाबांना विनंती करतात. एवढंच बोलतो आणि जय हिंद.
maharashtra TV24 साठी धनसिंग साळुंखे, अकोला.